नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं माझ्या चव्हाण कॉमर्स क्लासेसवरती स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होते की सर, ऑनलाईन बॅचेसवरती डिस्काउंट दिलेला आहे का? तर मागे पण मी व्हिडिओ टाकलेला होता, काही पॉम्पलेट टाकलेले होते. त्यासोबत पुन्हा आता तुम्हाला सांगतोय, परीक्षा ही ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, म्हणजे पुढच्या महिन्यापासून चौदा तारखेपासून तुमच्या परीक्षेचा वेळापत्रक हा विद्यापीठाच्या साईडवरती टाकलेला आहे. याच्यामध्ये जुने जे विद्यार्थी होते ओल्ड पॅटर्नचे, सी जी सी एस म्हणतो आपण त्याला, तो त्याच्यानंतर C B C S pattern आला आणि आता एन ई पी पॅटर्न आहे. तर या तीनहीच्या परीक्षा ज्या आहेत ह्या ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. बॅकलॉगच्या परीक्षा ऑक्टोबरमध्ये आहेत, रेग्युलरच्या काही परीक्षा नोव्हेंबरमध्ये आहेत आणि काही डिसेंबरमध्ये आहेत. तर विद्यार्थ्यांना आता जर ऑनलाईन बॅचेस आपल्या घ्यायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ती ॲप्लिकेशनची लिंक तुम्ही डाउनलोड करायची आहे, म्हणजे तो ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये कोर्स आहे. कोर्सची फी आतापर्यंत तीन हजार रुपये आपण ठेवलेली होती, पण आपल्या ॲप्लिकेशनचं वाढदिवस म्हणजे दुसरं वर्ष आहे, त्या दुसऱ्या वर्षाच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त आपण हा जो कोर्स आहे या कोर्स प्रत्येक कोर्सवरती पन पन्नास टक्के ऑफ दिलेला आहे, म्हणजे पंधराशे रुपये तुम्हाला सूट दिलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बॅच घ्यायची असेल, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, त्या विद्यार्थ्यांनी इथून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही मला संपर्क करू शकता. त्यामुळं ही शेवटची संधी आहे तुम्हाला, कारण तीस तारखेपर्यंत ही ऑफर आहे, म्हणजे <coughs> सोमवारपर्यंत ऑफर आहे, त्यानंतर ही ऑफर बंद होऊन जाईल. त्यामुळे ज्यांना कोर्स घ्यायचा असेल त्यांनी ताबडतोब तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, तिथून कोर्स नक्की खरेदी करून घ्या. काही अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.